KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
तुम्ही जगा आणि दुसऱ्याला बी जगू द्या. तुमच्या आश्रयाला आधाराला येणारे जे काही जीवजंतू आहेत, प्राणी आहेत, त्यांना पाळा. त्यांना सुद्धा तुमच्या अन्नाबरोबर एक भाकरी जेव्हा घरातली बनल त्यावेळेला अग्नीला एक नैवेद्य द्या. दुसरी भाकरी बनली की गोमातेसाठी, गायीसाठी एक भाकरी बाजूला काढून ठेवा. तिसरी भाकरी दारात येणाऱ्या कुत्र्यासाठी एक भाकरी द्या. चौथी भाकरी तुम्हाला न विचारता तुमच्या घरी अचानक येणाऱ्या एखाद्या अतिथीसाठी, अतिथी देवो भव म्हणून येणाऱ्या अतिथीसाठी एखादी भाकरी तुमच्या दुर्डीमध्ये राहू द्या. हे कुणी सांगितलं? हे कुणी व्यवस्था केली आहे? अरे माझ्या भगवंताने ही व्यवस्था केली आहे. अरे माझ्या भगवान परमात्म्याने ही सृष्टी बनवली, एका एका विशिष्ट जातीसाठी विशिष्ट धर्मासाठी नाही बनवली. सूर्य बनवलाय, सूर्य सगळ्या जगाला प्रकाश देतो का नाही सूर्य? का तो म्हणतो नाही मी फक्त ब्राह्मणाच्याच अंगणात प्रकाश टाकणार आहे आणि मी शूद्राच्या अंगणात प्रकाश टाकणार नाही? कधी म्हणला का सूर्य मी फक्त बागेतच प्रकाश देईल, हागंदारीला मी माझा उजेड देणार नाही? कधी म्हणला का सूर्य? तो नाही भेद करीत. अरे माझ्या ढगाची व्यवस्था केली, आभाळाची व्यवस्था केली. ढगानी कधी म्हणलं का नाही लिमगावचे लोक भजन करीत नाहीत, आम्ही त्या गावात पाऊस पडणार नाही? कधी म्हणला का? नाही ना. अमक्या अमक्या गावचे लोक खूप भजन करतात, फक्त तिथंच वेळेला पाऊस पडणार. ढग नाहीत विचार करत. धरणी माता कधी केली का शिकायत या धरणी मातेनं? जी धरणी माता माझ्या भगवंतानं बनवली आहे सज्जन हो, ती धरणी माता कधी म्हणली का मी फक्त जे पुण्य करणारे लोक आहेत, जे भजन करणारे लोक आहेत त्यांनाच माझ्यावरून मी चालू देणार, जे भजन करत नाहीत, जे देवाला आठवत नाहीत त्या लोकांना मी माझ्या अंगावरून चालू देणार नाही. केली का शिकायत? बोला ना. अग्नी बनवला भगवान परमात्म्याने. तो म्हणतो का पापी लोकांचं मटण मी शिजवणार नाही? म्हणतो का तो अग्नी? बोला. फक्त मी वैष्णवाच्या घरचं अन्न बनवणार, तेवढंच फक्त मी शिजवणार. नाही शिकायत केली. पापी असू द्या, अरे एखादी माय जशी असते, एखादी आई, तिला चार लेकरं असू द्या, त्यातले दोन लेकरं तिचं ऐकतात आणि दोन लेकरं ऐकत नाहीत. जे लेकरं ऐकत नाहीत म्हणून ती आई त्याच्यावर प्रेम करत नाही असं नाही. माझ्या भगवंतानं ही जग बनवलंय, सृष्टी बनवली आणि माझा परमात्मा सगळ्यांना सारखं प्रेम देतो. ही व्यवस्था आहे महाराज, लक्षात घ्या. याच्यामध्ये भेद केला नाही पाहिजे आणि आपल्याला बी त्याचा अधिकार नाही. आज ही सृष्टी जी बनवली, आज जनावर आपल्याला माणूस म्हणून बनवलंय, हे सगळ्यात मोठे उपकार आहेत माझ्या भगवंताचे.
त्या परमात्म्याने आपल्याला माणूस म्हणून हात पाय दिले, कान नाक डोळे बुद्धी दिली आहे. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला बी जगू द्या. तुमच्या आश्रयाला आधाराला येणारे जे काही जीवजंतू आहेत, प्राणी आहेत, त्यांना पाळा. त्यांना सुद्धा तुमच्या अन्नाबरोबर एक भाकरी जेव्हा घरातली बनल त्यावेळेला अग्नीला एक नैवेद्य द्या. दुसरी भाकरी बनली की गोमातेसाठी, गायीसाठी एक भाकरी बाजूला काढून ठेवा. तिसरी भाकरी दारात येणाऱ्या कुत्र्यासाठी एक भाकरी द्या. चौथी भाकरी तुम्हाला न विचारता तुमच्या घरी अचानक येणाऱ्या एखाद्या अतिथीसाठी, अतिथी देवो भव म्हणून येणाऱ्या अतिथीसाठी एखादी भाकरी तुमच्या दुर्डीमध्ये राहू द्या. हे कुणी सांगितलं? हे कुणी व्यवस्था केली आहे? अरे माझ्या भगवंताने ही व्यवस्था केली आहे. आज होतं का कुणाचं कुणाला, कुणा वाचूनच कुणाचं हो होत नाही सज्जना हो. आज विनाकारण माणसं जाती धर्मामध्ये वाटल्या जाऊ लागले, मारक्या बैलासारखं एकमेकाकडे पाहू लागले. नका विचार करू. अरे आपल्या घरामध्ये आलं ना काही चांगलं तर दुसऱ्याला, शेजाऱ्याला बी मिळालं पाहिजे, ही भावना आपली असली पाहिजे. सगळं माझ्याच ताटावर असलं पाहिजे, माझ्याच पत्रावळीत असलं पाहिजे, ही भावना चुकीची आहे पहा. आणि ज्या वेळेला आपण आपल्या आणि आपल्या बरोबर जेव्हा आपण दुसऱ्याचा विचार करू ना, त्यावेळेला हे जातीपातीचे बंधन कधीच आपल्यात आडवे येणार नाहीत पहा. एकमेव हा धर्म मंडप आहे. या धर्म मंडपामध्ये जातीपातीला अजिबात थारा नाही. बघा, जेवढ्या जेवढ्या संतांनी जन्म घेतलाय अनेक जातीमध्ये घेतला. चोखा मेळा वंका महार समाजामध्ये जन्म घेतला. अहिल्याबाई धनगरामध्ये जन्माला आली. छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजामध्ये, सावता महाराज माळी समाजामध्ये जन्माला आले. प्रत्येक समाजामध्ये, वेगवेगळ्या समाजामध्ये संतांनी जन्म घेतले याच्यासाठीच, कारण या सगळ्यांना संतांनी एकत्रित आले आणि पांडुरंगाच्या चरणाजवळ जाऊन सगळ्या संतांनी भजन केलं. तसं एवढी शिकवण माझ्या संतांनी तुम्हाला आम्हाला दिली आहे की आपण हे सगळं बाजूला सारून एक दिलानं, एका विचाराने फक्त आणि फक्त हिंदू म्हणून आपण एकत्रित आलं पाहिजे, बाकी काही नाही. विदुर काकाकडे जर पाहिलं तर दासी पुत्र आहेत आणि मैत्रेय महाराज कोण आहेत? ब्राह्मण आहेत. पण दोघांनी एकमेकाला आलिंगन दिलं सज्जन हो. मैत्रेय महाराजांनी विदुरांना बोलून नेलं आणि त्या ठिकाणी ऐका, विदुर काकांनी काही प्रश्न केले. म्हणले, गुरुदेव, या जगामध्ये ही सृष्टी देवानं बनवली आहे, भगवान परमात्मा काही लोकांना सुखी काही लोकांना दुःखी असं का करतो? त्यावेळेला मैत्रेय महाराज म्हणतात, काका, परमात्मा कुणाला सुख बी देत नाही, परमात्मा कुणाला दुःख बी देत नाही. ज्याचं जसं कर्म असेल त्याला त्याच्याप्रमाणे फळ मिळत असतं. आपण म्हणत असतो ना, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणोनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणोनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
हरि बोल,
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
हरि बोल. हो, क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होत नीती भ्रष्ट, क्षणिक
क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होत नीती भ्रष्ट,
कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट,
कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट.
देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे
जैसे ज्याचे कर्म
तैसे
फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार
घ्यावे जाणूनी सत्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर,
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, फळ देतो रे ईश्वर.
वा वा वा. जसं ज्याचं कर्म असेल त्याला त्याच्याप्रमाणे फळ मिळतं. चांगलं कर्म करा, चांगलं फळ मिळणार आहे. वाईट कर्म केलं, वाईट फळ मिळेल. दुसरा प्रश्न विचारला, म्हटले भगवान परमात्मा त्या देवानं, भगवान परमात्म्याने देवता लोकांना बी त्यांनीच बनवलं आणि दानवाला बी त्यांनीच बनवलं, पण भगवान परमात्मा दानवाला मारतो आणि देवाचं रक्षण करतो, असं का करतो? राक्षसालाच देव का मारतो? दोन्ही त्यांनीच बनवलेत. म्हटले तसं नाही, जो भगवान परमात्म्याच्या समोर जाईल त्याला गती सद्गती देण्याचं काम परमात्मा करतो. तिसरा प्रश्न होता, म्हणले भगवान परमात्म्याने 24 अवतार घेतले, त्याच्यामध्ये भगवान परमात्म्याने वराह अवतार धारण का केला? वराह म्हणजे डुकराचा अवतार. लक्ष देऊ नका, फार सुंदर आहे. वेळ आपल्याकडे फार कमी आहे आणि असं झालंय बघा, रात्र झाली थोडी सोंग झाले जास्त. 3 तासाची कथा काहीच होत नाही बघा. 6-6 घंटे जरी बोलत राहिलं ना विशाल दादा तरी संपत नाही पहा. वडावडी करावी लागते, पळापळी करावी लागते. मग वराह अवतार भगवंतानं का धारण केला, डुकराचा अवतार? त्याचं कारण सांगू लागले, जरा लक्ष देऊ नका. कश्यप ऋषी होते आणि पत्नीचं नाव दिती. त्याला 2 पत्न्या, दिती आणि अदिती. दितीपासून दानव राक्षस जन्माला आले कश्यपाला, आणि आदितीपासून देव जन्माला आले. त्या दितीने भगवंत त्या कश्यपाकडे, आपल्या पतीकडे अकाली भोगाची मागणी केली. दिवस मावळतीला जात होता आणि अशा वेळेला तिनं भोगाची मागणी केली. पतीनं तिला समजावण्याचा प्रयत्न केला, नाही ऐकलं. स्त्री हट्टापुढे त्या कश्यपाचं काही चाललं नाही. परिणामी कश्यपानं तिला सांगितलं, तुझी इच्छा मी पूर्ण केली आहे, पण ऐक, आता तुझ्या पोटी 2 पुत्र जन्माला येणार आहेत आणि ते दोन्ही पुत्र राक्षस होणार आहेत. राक्षस पुत्र माझ्या पोटी जन्माला येणार म्हणलं की ती माय रडायला लागली. कश्यपानं सांगितलं, रडू नकोस, तुझ्या पोटी राक्षस मुलं जन्माला येणार आहेत, पण तुझ्या दोन्ही मुलांचा उद्धार करण्यासाठी साक्षात भगवान परमात्मा अवतार घेणार आणि देव स्वतः त्यांचा उद्धार करणार आहे. माझ्या मुलाचा उद्धार जर भगवान परमात्मा करणार असतील तर मग तिला जरा आनंद वाटला पहा. ठीक आहे म्हणे, काय अडचण नाही. आणि तिच्या पोटी 2 पोरं जन्माला आले, एक हिरण्याक्ष आणि दुसरा हिरण्यकश्यपू.
जसं हे पोर आता राक्षसच बोलून चालून जसं मोठे झाले, मोठे व्हायला लागले ना, तसं तसं ते पाप करायला लागले. आणि त्या पापाचा परिणाम ऐका, पापाचं ओझं पृथ्वीला सहन होत नाही. पहा, धरणी माता रसातळाला जाऊ लागली. देवता लोकांनी भगवंताला प्रार्थना केली, देवा जी धरणी माता रसातळाला चालली आहे त्या धरणी मातेचं रक्षण करा. भगवान परमात्म्यानं वराह अवतार धारण केला, डुकराचा अवतार धारण केला देवानं. आणि आपल्या दोन दातावर जी धरणी माता खाली रसातळाला जात होती त्या दोन दातावर त्या पृथ्वीला धारण केलं. आणि भगवान परमात्मा त्या पृथ्वीला घेऊन वर आले. वर येत असतानाच नारदाची आणि हिरण्याक्षाची भेट झाली. त्या हिरण्याक्षाला पाहून नारदाला पाहून तो हिरण्याक्ष मदोन्मत्त झालेला हिरण्याक्ष नारदाला पाहून म्हणू लागला, माझ्या बरोबर कुस्ती खेळा. नारदजीने हात जोडले, म्हणले अरे माझ्या बरोबर काय कुस्ती खेळता? अरे खालून एक पैलवान येतोय पृथ्वीला घेऊन, त्यांच्यासोबत कुस्ती खेळा. हिरण्याक्षाची आणि वराह भगवंताची लढाई झाली. हिरण्याक्षाला त्या वराह भगवंतानं मारून टाकलं. पुन्हा पृथ्वीला आणलं, वर स्थापित केलं. आणि पृथ्वीची स्थापना करून पुन्हा त्या सृष्टीची पुन्हा निर्मिती भगवान परमात्म्याने ब्रह्मदेवाकडून करून घेतली. चार प्रकारच्या खाणी बनवल्या, ऐका लक्ष देऊन. अंडज, जारज, स्वेदज आणि उद्बीज. अंड्यापासून जन्माला येणारे जीव बनवले, वीर्यापासून जन्माला येणारे जीव बनवले, स्वेदज म्हणजे घामापासून निर्माण होणाऱ्या ते जीव बनवले, आणि उद्बीज म्हणजे बीजापासून निर्माण होणारे वृक्ष आदी करून अशी सृष्टी बनवली. चार प्रकारांनी, अंडज, जारज, स्वेदज आणि उद्बीज. सृष्टी तयार झाली. पण त्या सृष्टीमध्ये जे जीव जंतू बनवले सज्जन हो, ते ज्यानं बनवलं त्याला काही मानायलाच तयार नाही. मग देवानं विचार केला, हे प्राणी तयार केलेत पण हे प्राणी काही भजन करीत नाहीत, हे नुसतं खाण्यापिण्यामध्येच मस्त आहे. मग देवानं काय केलं, जगातला सगळ्यात पहिला माणूस तयार केला. लक्ष देऊन ऐका, त्या माणसाचं नाव आहे मनुराजा. आणि जगातली सगळ्यात पहिली उजव्या भुजामधून ब्रह्मदेवाच्या मनूचा जन्म झाला आणि डाव्या भुजामधून शतरूपाचा जन्म झाला. जगातले सगळ्यात पहिलं जोडपं, जगातलं सगळ्यात पहिलं जोडपं ते म्हणजे मनु आणि शतरूपाचं जोडपं आहे.
स्वयंभू मनु अरु सतरूपा, जिनते भई नर सृष्टी अनुपा. त्या मनूपासून आणि सतरूपेपासून या जगाची निर्मिती झाली, माणसं तयार झाले. मनूपासून मानव निर्माण झाले, माकडापासून नाही. ऐका बर का विशालदा, शाळेत पोराला शिकवलं जातं माकडापासून माणसाची उत्पत्ती. मी म्हणतो माणूस माकडापासून जर माणूस बनत असता तेव्हा बी बनत होता, तो आता बी बनायला पाहिजे माकडापासून. शेपटाचं प्रोडक्शन अचानक बंद कसं काय पडलं? शेपूट कुठं गेलं? अरे तेव्हा बी माकडं होते रामायणाच्या काळात.